तुम्ही कितीही प्रयत्न करा, पहिलं प्रेम विसरलं जात नाही. पुढे आयुष्यात येणाऱ्या माणसांमध्ये तुम्ही त्या व्यक्तीची छबी शोधत राहता. त्यांचं हसणं, बोलणं, शांत चेहरा सगळं काही चटकन तुमच्या डोळ्यांसमोर येऊन जातं. त्यासाठी प्रेम केलेलं असावं लागतं. नातं तुटताच तुम्ही सहज कोणाकडेही आकर्षित होत नाही. समोरच्याला कितीही दोष देत असला तरी मनामध्ये आपणही कुठेतरी चुकलो याची तुम्हाला जाणीव असते. गरजा, स्वार्थ सगळं संपूनही त्या व्यक्तीच्या अस्तित्वाची जाणीव असते. त्यांना विसरण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करता, पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांची उणीव जाणवतेच. कितीही मनात राग, घृणा असली तरी तुम्ही त्यांचं वाईट चिंतित नाही की असं कोणतंही पाऊल उचलत नाही ज्यामुळे त्यांचं नुकसान होईल. मनोमन त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छाच देता. ज्या व्यक्तीला तुम्ही सगळ्यात जास्त जवळची मानली त्याच व्यक्तीनं सर्वात मोठा विश्वासघात केलेला असतो आणि तितकीच खोलवर जखम दिलेली असते. तरी देखील तुम्ही स्वतःला त्रास करून घेता, पण चुकूनही त्या व्यक्तीला कसली झळ बसू देत नाही. ज्यांनी हे सगळं सहन केलंय ते खरे नशीबवान. प्रेमाच्या सर्वोच्च पातळीवर ते पोहोचले. जे सहजासहजी मूव्ह ऑन झाले त्यांच्या कपाळी असलं भाग्य नाही. ते शेवटी कमनशिबीच ठरले.